राज्यातील खाजगी शाळा व सरकारी शाळेतील शिक्षकांसाठी अत्यंत दिलासादायक अशी मोठी बातमी आहे, कारण शिक्षक संघटनांच्या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद देण्याबाबत शिक्षण मंत्र्यांनी सुतोवाच केले आहे. त्याचबरोबर राज्यातील शिक्षकांच्या भरतीबाबत सुद्धा अत्यंत महत्त्वाचा निर्णय घोषित केला आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात गेटॉल स्पेशल हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. ऑनलाईन व शाळाबाह्य कामांसाठी शिक्षकांच्या हाती वारंवार मोबाईल दिला जातोय आणि हा मोबाईल शिक्षकांच्या हातातून कायमचा काढण्यासाठी सर्व प्रकारची ऑनलाईन व शाळाबाह्य कामे आणि सर्वेक्षणाची कामे रद्द करावीत, अशी मागणी शिक्षक सहकार संघटना व महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाने शिक्षणमंत्री दादा भुसे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. त्यावर शिक्षणमंत्रीही सकारात्मक असून आगामी शैक्षणिक वर्षापासून अध्यापनाशिवाय अन्य कामांचा शिक्षकांवरील बोजा तथा ताण कमी होण्याची आशा आहे. राज्यातील जिल्हा परिषदांमधील शिक्षकांसह सर्व स्वायत्त संस्थांमधील शिक्षकांच्या हातातील मोबाईल हा विद्यार्थ्यांच्या गुणवत्तापूर्ण शिक्षणात अडथळा ठरत आहे. शिक्षकांना वारंवार विविध प्रकारची माहिती ऑनलाईन लिंकद्वारे मुदतीत भरावी लागते. जिल्हा परिषदांमधील शाळांमध्ये शिक्षकांची संख्या अजूनही कमी आहे. अशातच शासन स्तरावर विचारली जाणारी वेगवेगळी माहिती लिंकद्वारे भरण्याचा प्रकार हा पूर्णतः बंद व्हायला हवा. तर एकीकडे आदिवासी पाड्यांवर असलेल्या शाळांमधील मुले गुणवत्ता सिद्ध करत असताना अनेक शाळांमध्ये पाचवी सहावीतील विद्यार्थ्यांना वाचता येत नाही. हे प्रश्न कसे सोडवता येतील यासाठी एकत्र येऊन काम करण्याचे आवाहन भुसे यांनी संस्थाचालकांना केले आहे. ते म्हणाले, तालुका आणि जिल्हा पातळीवर विषय सुटतील असा प्रयत्न केला जाईल. संचालक आणि शाळांच्या कामासाठी विभागाकडून जाणीवपूर्वक त्रास होणार नाही. तसेच भौतिक सुविधांची माहिती घेऊन त्याचाही रोडमॅप तयार केला जाईल. तर पवित्र पोर्टलवरून शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्यातील भरती आणि त्याचे काम लवकरच सुरू होईल असे सांगत अजूनही राज्यातील काही संस्थाचालक आपल्या शाळांमधील माहिती पवित्र पोर्टलकडे देत नाहीत, त्यावर भुसे यांनी नाराजी व्यक्त केली. तर दुसरीकडे पवित्र पोर्टलवर भरती नको, राज्यात होणारी शिक्षकांची भरती प्रक्रिया ही पवित्र पोर्टलच्या माध्यमातून केली जाऊ नये, ती पद्धतच रद्द करून संस्था स्तरावर त्याचे अधिकार द्यावेत अथवा वेगळी यंत्रणा राबवावी अशी मागणी संस्थाचालक प्रतिनिधींनी शालेय शिक्षण मंत्र्यांकडे केली आहे. त्याशिवाय टप्पा अनुदान, क्रीडा, संगीत शिक्षक भरती आदी अनेक मागण्याही यावेळी करण्यात आल्या आहेत.